नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे आता घरी जोगतीन येणार आहे, कारण नवरात्र बसलेलं आहे आणि मग जोगतीन घरी आलेले आहे तेव्हा मात्र खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. आजीचे झालेले गैरसमज दूर होणार आहेत आणि त्याचबरोबर वल्लरीच्या सुद्धा शिट्ट्या वाजणार आहेत, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये आता नवरा बायकोचं भांडण पाहायला मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नवरा बायकोचं भांडण काय वेगळं असणार आहे, हे दोघं तर नेहमीच भांडत असतात, पण अर्णवमध्ये जो झालेला बदल आहे प्रेक्षकांनो तो खरंच पाहण्यासारखा आहे. अर्णव एवढा शांत झालेला आहे, एवढ्या छान पद्धतीने तो सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो, सगळं खूप छान तो बोलत असतो, ईश्वरीला समजून घेतोय, त्याला जाणवतोय की नाही आपल्याकडनं चूक झाली आहे किंवा आत्ता जे घडलेलं होतं हे सत्य आपण ईश्वरीला सांगू शकत नाही आहे, हे सगळं का करायला लागतंय, म्हणून त्याच्या बाबतीत त्याने जे काही केलेलं आहे, त्याने जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामुळं तो ईश्वरीला समजून घेत असतो. त्याला असं वाटत असतं की नाही ईश्वरी जी आहे म्हणजे मिस इंदोर जी आहे तिच्या बाबतीत हा तिला धक्का आहे, कारण तिच्या मनात अजून काही नव्हतं ना. अर्णवच्या मनात तर सगळ्या गोष्टी होत्या पण तिच्या मनात तसं काही नव्हतं. त्यामुळं अर्णव प्रत्येक वेळेस तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तिला काय हवं नको ते पाहणं यापासून सगळ्या गोष्टी अर्णव करत असतो. तिच्यासाठी तिच्या बरोबर खंबीरपणे तो उभासुद्धा राहत असतो. संकटात आहे त्याचबरोबर घरातल्यांच्या विरोधात जायची वेळ आली तरीसुद्धा तो, कारण आजपर्यंत अर्णव कधीच आजीच्या विरोधात गेलेला नव्हता, पण इथे आजीच्या विरोधात जायला सुद्धा तो मागे पाहत नाही. तर ईश्वरी आहे ना ती खरंच वेड्यासारखी कधी कधी वागत असते. आता बघा ना काय होतंय, आता घरी पूजा आहे, सगळी तयारी झालेली आहे. ईश्वरीला आता केस वाळवायचे असतात तेव्हा तिला ड्रायर दिलेला असतो आणि त्यातून एकदम गरम हवा येते आणि ते ईश्वरीच्या हातावर जाते, तेव्हा तिला चटका बसतो. अर्णव प्रेमाने फुंकर मारत असतो पण ती झिडकारून देते. इथे आता ईश्वरीचा जीव वाचवताना अर्णवच्या हाताला चटका बसलेला आहे. अर्णवच्या हाताला जो चटका बसलेला आहे तेव्हामुळं त्याला त्रास होत आहे. ईश्वरी मात्र इकडे त्याच्या हाताला मलम लावत असते. आता अर्णव काय गप्प बसणार आहे? अर्णव म्हणत असतो तोंडातून ना ड्रॅगन आग ओकत आहे असं वाटतं, पण गारगार वाटतंय. आणि नेमकं हे सगळं आता ईश्वरीनं ऐकलेलं असतं. मग बोंबा मारायला सुरू झालेले असतात. ईश्वरी म्हणत असते काय काय बोलत तुम्ही? तेव्हा अर्णव म्हणत असतो कसं चाललंय माहिती आहे का तुझं, तुझे काम करतेस ना त्याच्यापेक्षा ना तुझी जास्त बडबड आहे ना त्याच्यामुळे हे होतंय सगळं. नाही तुझ्या बोलण्यात आणि तुझ्या वागण्यात तफावत आहे म्हणून बोललो असं म्हणत तो म्हणतो की कर गुपचूप काम कर. ईश्वरी म्हणते एवढं भाजलंय तरी पण यांची जी मस्ती जी चालली आहे ना ती कमी होत नाही आहे असं ईश्वरी बोलत असते. आणि अर्णव मात्र तिची समजूत घालत असतो. अर्णव फक्त एवढंच काम करत असतो, सध्या त्याला दुसरं काही कामच नाही आहे. ईश्वरीला काय बोलेल ते ऐकायचं, तिची समजूत घालायची, याच गोष्टी अर्णवला कराव्या लागत असतात. खरं तर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र आता यांच्या घरी नवरात्रीच्या वेळी जोगतीन येणार आहे आणि आजीचे झालेले सगळे गैरसमज मिटणार आहेत, कारण ते गैरसमज पेरले होते ते फक्त आणि फक्त या मामीने, वल्लरी मामीने हे सगळं कांड केलेलं होतं. वल्लरी मामीने मुद्दामहून ह्या गोष्टी केलेल्या होत्या. आजीच्या मनात मुद्दामहून सांगितलेलं होतं की गुरुजींनी पत्रिका बघितल्यानंतर हे सांगितलेलं आहे असंच सांगितलेलं होतं, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. पण हे सगळे गैरसमज मिटणार असतात. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अर्णव आणि ईश्वरी दोघंही ईश्वरीच्या आईबाबांकडे गेलेले आहेत. अर्णवला वाटत असतं की मी सिंदूरला जर आपण तिकडे घेऊन गेलो तर तिलाही तेवढंच बरं वाटेल आणि या उद्देशानेच तो तिला घेऊन तिकडे गेलेला असतो. आता इकडे नम्रता, त्याचबरोबर ते अर्णव आणि बाबा तिघंही मिळून आता लुडो खेळत असतात. खूप छान पद्धतीने हा त्यांचा खेळ चाललेला असतो. बाबाही खुश असतात. तेवढ्यात ईश्वरीला आईने काही मोलाचे सल्ले दिले, कारण ईश्वरी काय करते, कशी वागते हे सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणून तर तिला आईने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि एवढंही सांगितलेलं आहे की ज्या परिस्थितीत लग्न झालं आहे त्यांनी ॲक्सेप्ट केलं आहे, ते सगळं सांभाळून घेत आहे, तर तूही ॲक्सेप्ट कर ना. ईश्वरी म्हणत असते की नाही, त्या माणसाला मी ॲक्सेप्ट करू शकत नाही आहे, माझा नवरा म्हणून मी त्या माणसाला कधी पाहू शकत नाही आहे, असं हे ईश्वरीचं बोलणं चालू असतं. आणि तेव्हा मात्र अर्णव ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो. अर्णव म्हणत असतो की जे काय झालं आहे ते झालं आहे, पण खरं तर अर्णवच्या मनात ईश्वरी होती, अर्णवचं ईश्वरीवरती प्रेम होतं आणि म्हणून अर्णवने ॲक्सेप्ट केलेलं आहे, नाही तर अर्णवने एवढ्या लवकर ॲक्सेप्ट केलं नसतं. परंतु अर्णवने ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी प्रत्येक वेळेस तिला सांभाळूनसुद्धा घेतलेलं आहे, तिला काय हवं नको ते पाहिलेलं आहे, हे सगळं अर्णव अगदी मनापासून करत असतो. त्याचबरोबर अर्णव जे काय पाहिजे, जे काय हवं आहे त्या गोष्टी आनंदाने स्वीकारत असतो. त्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक वेगळाच आनंद मिळत असतो, कारण तो ईश्वरीसोबत असतो आणि ईश्वरीसोबत असली की अर्णवला खूप छान वाटत असतं. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरी तिथे येते आणि पाहू लागते. ईश्वरीला तर खरं तर धक्काच बसलेला असतो. ईश्वरी म्हणत असते की हे सगळं काय घडतंय, कारण तिला कळतच नाही आहे की यातून काय मार्ग काढायचा आहे. कारण इकडे बाबा तर खुश आहेत आणि आईसुद्धा ईश्वरीला तेच सांगत असते की बाबांनी जो निर्णय घेतला आहे ना ईशू, तो तुझ्या भल्यासाठीच घेतलेला आहे, त्याच्यामुळं तू वेगळा अर्थ काढू नकोस. जे काय घडतंय ना ते आनंदाने स्वीकार, कारण त्यांनीही या सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, त्यांनी पुढं पाऊल टाकलेलं आहे, तर तुलासुद्धा ते करावं लागणार आहे, असं इकडे आई सांगत असते. आणि तेव्हा मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र आता आईने ठरवलेलं असतं की जावयाचा आणि लेकीचा मानपान केला पाहिजे. आणि मग आई अर्णवसाठी जे गिफ्ट आणलेलं आहे, कपडे आणलेले आहे ते अर्णवला देते आणि त्याचबरोबर इकडे इशूला हळदी कुंकू लावते, तिची ओटी भरते, कारण लेक लग्नानंतर माहेराला पहिल्यांदा आलेली असते आणि मग ईश्वरीची ओटी भरली जाते. आणि तेव्हा मात्र ईश्वरीला आता ईश्वरीला पण आई गिफ्ट देते आणि तेव्हा म्हणू लागते की हे घे, असं म्हणत आईने ईश्वरीला एक छान असं गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे जे ईशूच्या बाबांनी ठरवलेलं होतं की ईशूच्या लग्नात तिला काय द्यायचं आहे ते ते गिफ्ट असतं. आणि तेव्हा मात्र सांगत असते की बाबांना की हे बघा, आपलं ठरलेलं होतं ना, त्या पद्धतीने ईशूला दिले हा. म्हणजे हे सगळं जे काही आहे, आई आहे ना ती अगदी मनापासून ह्या गोष्टी करत असते. ईशूला तिनं कधीच परकं मानलेलं नाही आहे. ईशू तिच्या मैत्रिणीची मुलगी होती तरीसुद्धा तिने कधीच असा विचार केलेला नाही. पण ईश्वरीवर मात्र अगदी नम्रतावर जेवढं प्रेम असतं तेवढंच प्रेम ईश्वरीवरती सुद्धा आईनं केलेलं आहे, हे इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्णव पाहत असतो. अर्णव म्हणत असतो की जेव्हा कधी तुम्हाला मिस इंदोरची आठवण येईल तेव्हा तुम्ही नक्की या आणि ईश्वरीला भेटायला या. त्याचबरोबर तिला जेव्हा तुम्हाला भेटावं वाटेल तेव्हा तीसुद्धा बिनधास्तपणे इकडे येईल. अजिबात कसलाही न तिथे हे संकोच बाळगू नका, कारण ते घरही तुमचंच आहे, असं अर्णव बोललेला असतो. अर्णव आता जायला निघतो. इकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही घरी येतात. खरं तर आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही घरी यायला निघालेले आहेत. इकडे मात्र अंजलीने सगळी तयारी सुरू केलेली आहे, कारण आता नवरात्र आहे, घट बसणार आहेत आणि घटाची सगळी तयारी करायची आहे, त्यामुळं अंजली सगळं करत असते. आता वल्लरी जी आहे ती तिथे येते आणि बोलायला लागते, काय का अंजली, तूच करते सगळं? आकाश तिथं असतो, आकाश मदत करत असतो. अंजली म्हणते मी एकटी कुठं करते, आणि त्या ताई आहेत की माझ्या सोबतीला. तेव्हा ती म्हणते नाही, या घरची सून कुठं गेली म्हणून विचारलं. कसं आहे, सून म्हणून मिरवायचं आहे ना, मग या घरची सून कुठं गेलेली आहे, का तिला काही जबाबदाऱ्या वगैरे सांभाळता येत नाहीत, असं बोलत असते. तेवढ्यात आजी तिथे येते. ईश्वरी आणि अर्णव घरी आलेले असतात. ईश्वरी म्हणू लागते की मला सांगायचं ना अंजलीताई, मला माहीत नव्हतं, मी थांबले असते ना, मी गेले नसते बाहेर, असं ती बोलत असते. तेव्हा मात्र इकडे वल्लरी म्हणत असते की का तुला स्वतःची जबाबदारी स्वतःला घेता येत नाही, दुसऱ्याने थांबवायला पाहिजे होतं का तुला? तेव्हा ईश्वरी म्हणत असते तसं नाही आहे, पण मला माहीत नव्हतं ना नवरात्र आहे ते, म्हणजे घट बसवायचे, तयारी करायचे म्हणून म्हटलं, असं ईश्वरी बोलत आहे. तेव्हा मात्र आजी म्हणते की काहीही झालं तरीही तो मान मी तुला दिलाच नसता. अंजली म्हणते की आजी तू चुकतेस, कारण ही प्रथा आईने चालू केलेली आहे आणि आईने ठरवलेलं होतं. कसं आहे, राजा शिर्केंच्या घरच्या सुनेनेच घट बसवायचे असतात, मळवट भरायचा असतो आणि त्यानंतरच ह्या गोष्टी घडणार असतात. आणि तू जे काय बोलत आहे ते मला आजी अजिबात पटत नाही आहे, कारण हा मान ईश्वरीचा आहे, म्हणजे अर्णवच्या बायकोचा आहे. मान्य, इतके दिवस मी हे सगळं केलेलं आहे कारण अर्णवचं लग्न झालेलं नव्हतं म्हणून मी केलेलं आहे, असं ती सांगत आहे. तेव्हा मात्र सगळेजण पाहत असतात.
अर्णवही तिथं असतो. आजी म्हणत असते की नाही, आणि मग मामी मात्र तोंड चालवायला तयारच असते. मामी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरी तिला तो मान मिळणार नाही, कारण तिनं ज्या चुका केलेल्या आहेत, आजपर्यंत ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळं हा मान तिला देऊ शकत नाही, असं मामी तोंड उचलून बोलत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो, जे आईनं ठरवलेलं आहे ते होणारच आहे आणि काहीही झालं तरीही आईने ठरवलेल्या कोणत्याही गोष्टीमध्ये तिथे अजिबात हयगय केली जाणार नाही. कसं आहे माहिती आहे का, माझ्या आईची इच्छा होती ना, माझ्या आईला असं वाटत होतं ना की हे सगळं केलं पाहिजे आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, त्यामुळं आता ही तेच होणार आहे. जर आईची इच्छा असेल ना, आईला वाटत होतं तिच्या सुनेने हे सगळं केलं पाहिजे, तर आईची इच्छा पूर्ण होणार आहे, असं स्पष्टपणे इकडे अर्णवने सांगितलेलं असतं. आणि आता मात्र वल्लरीचं तोंड बंद झालेलं असतं. वल्लरी म्हणत असते, तू आल्यापासून ठरवलेलंच आहे का रे, म्हणजे तुझ्या बायकोला घेऊन आल्यापासून आमच्या कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे, फक्त जे काय तुला ऐकायचं आहे ते फक्त आणि फक्त तुझ्या बायकोचंच ऐकायचं आहे, नाही म्हणून विचारलं तुला, असंच बोलत असते. तेव्हा मात्र ईश्वरी तिथं असते. ईश्वरी म्हणते की आजींची जर इच्छा नसेल तर मी ही पूजा करणार नाही, आजींना वाटत असेल तर नाही करणार. अर्णव म्हणतो की कसं आहे माहिती आहे का, आजीला वाटू दे किंवा न वाटू दे, तू करायचे का न करायचे हे ठरवण्यापेक्षा माझ्या आईची इच्छा होती ना की घरच्या सुनेने हे सगळं केलं पाहिजे, तर बस ही पूजा मी सिंदूर तू करणार आहेस आणि आईच्या इच्छेच्या पुढे काही नाही, असं अर्णवने स्पष्ट सांगितलेलं असतं. आणि इकडे अंजलीने जो पूजेचा मान ईश्वरीला मिळवून दिलेला असतो, म्हणजे आपण बघितलं ना, कालच आपण पाहत होतो की ईश्वरीला घटस्थापनेचा मान दिला जाणार आहे आणि अगदी तसंच घडत आहे. ऑब्वियसली ईश्वरी त्या घरची सून आहे, राजेशिर्केंची सून आहे. राजेशिर्केंच्या घरात जरी वल्लरी असली तरीही तो मान वल्लरीला कधीच मिळू शकत नाही, कारण तो मान फक्त आणि फक्त ईश्वरीलाच दिला जाणार आहे, कारण ईश्वरी ही त्या घरची सून आहे. वल्लरी ही राजेशिर्के नाही आहेच, कारण राजेशिर्केंच्या सुनेला हा मान आहे असं ठरलेलं असतं. तर इकडे मामा म्हणतो की वल्लरीला तू शांत बस, कसं आहे माहिती आहे का, तुला यातलं काहीच माहीत नाही आहे, त्याच्यामुळं तू याच्यामध्ये बोलायची गरजच नाही. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा अर्णव म्हणत असतो की हे असंच होणार आहे, तो मान मी माझ्या बायकोलाच दिला जाणार आहे. वल्लरीला तर राग येतो आणि वल्लरी मात्र पिसाळलेली असते. वल्लरी म्हणू लागते की नाही, काहीही झालं तरीही मी आता ऐकणार नाही. आई तुम्हाला कळतंय का काय होतंय, अर्णव कसा वागतोय तुमच्या लक्षात येतंय का, असं म्हणत ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा ती म्हणत असते की गुरुजींनी काय सांगितले तुमच्या लक्षात आहे ना.
नाही तर बघा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं म्हणत आता ती सरळ सरळ आजीला भीती घालत असते. म्हणजे तिला जराही वाटत नाही आहे की आपल्या या बोलण्यामुळं आईंना काय वाटेल, आई दुखावल्या जातील, या कोणत्याच गोष्टीची जाणीव तिला नसते. ती मात्र डायरेक्ट आजीला धमकावत असते की हे बघा आई, असं केलं तर अर्णवच्या जीवाला धोका आहे. गुरुजींनी काय सांगितलं माहिती आहे ना? आता गुरुजींनी जे काय सांगितलेलं होतं ते सगळं वल्लरीच्या सांगण्यावरून तर सांगितलेलं. पत्रिकेमध्ये दोष आहे, पत्रिका जर ईश्वरीची बनवती तर तिच्या आणि अर्णवच्या या नात्यामध्ये दोष कसा असेल? कारण दोघांची पत्रिका तर लाखात एक होती. म्हणून तर शेवटी एवढं सगळं वल्लरीने कांड करूनही अर्णव आणि ईश्वरी दोघंही एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी जेव्हा चालू झालेल्या असतात तेव्हा आजी म्हणते की हो. आणि नेमकं आता पूजा झालेली असते, घटस्थापना वल्लरीने ईश्वरीने केलेली आहे, सगळं झालेलं आहे आणि आता 9 दिवस दिवा जो आहे तो तेवत ठेवायचा असतो. आणि मग आजी म्हणत असते की आता ही तरी जबाबदारी जमणार आहे का? आजीची फक्त ईश्वरीबद्दल चिडचिड चिडचिड चाललेली असते. आणि मग त्यांच्या घरी नेहमी येणारे त्या ज्या जोगतीन आहेत ते आलेले असतात आणि त्या म्हणत असतात की काय झालं सुभद्राबाई, नक्की प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे अडचण काय आहे, देवी आई दारात आलेली आहे आणि कसं आहे माहिती आहे का, देवी आईनं जे सांगितलंय ते गोड मानून घ्या, तुमच्या लक्षात येतंय का? सुभद्राला कळतच नाही आहे की ही काय म्हणते. ती म्हणते अगं खूप दिवसांनी आलीस तू. सुभद्रा तिला बोलत असते तेव्हा ती म्हणते की हो, खूप दिवसांनी आले, पण गरजेचं होतं म्हणून आलेले आहे. कसं आहे माहिती आहे का, कोणी येऊन तुमचे कान भरेल, तुम्हाला काहीही सांगेल आणि तुम्ही त्यांचं ऐकत राहणार आहात. कसं आहे माहिती आहे का सुभद्राबाई, तुमच्या लक्षात येत नाही आहे, तुमच्या घरी लक्ष्मी आली आहे आणि तुमच्या लेकीची इच्छा पूर्ण झालेली आहे. तुमच्या लेकीला लेकाचा संसार सुखाने झालेला पाहायचा आहे आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे तिची, आणि तुम्ही हे सगळं काय बोलताय? तेव्हा इकडे आजी म्हणू लागते की अगं तुला माहीत नाही आहे, गुरुजींनी सांगितलं त्यांच्या पत्रिकेत दोष आहे, त्या दोघांची पत्रिका जुळत नाही आहे. तेव्हा मात्र ती जोगतीन सांगू लागते की कोणी सांगितलं? मग ऐश्वर्या आणि अर्णव दोघंही तिथे येतात, अंजली आलेली असते. ऐश्वर्या आणि अर्णव तिथं असतात तेव्हा अंजली त्यांना सांगते की नमस्कार करा. मग अंजलीने डोळ्यांनी सांगितल्याबरोबर ईश्वरी आणि अर्णव दोघंही जोगतिनीला नमस्कार करायला जातात. त्यांना दोघांना भरभरून आशीर्वाद दिला जातो आणि लाखात एक जोडा आहे आणि तुमचा संसार हा सुखाचा होणार आहे, तुमच्यामध्ये कसलेही अडथळे येणार नाहीत, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात, असा आशीर्वाद देव्याईने जोगतिनीने दिलेला आहे. तेव्हा अर्णव पाहतच राहतो, ईश्वरीला धक्का बसलेला असतो. आजी म्हणत असते अगं काय बोलतेस तू हे सगळं? तेव्हा इकडे ती जोगतीन सांगू लागते की कसं आहे माहिती आहे का, काय झालं हे शोधून काढलं पाहिजे, जसं दिसतं तसं नसतं, त्या पत्रिकेमध्ये काहीतरी घोळ झालेला होता असं जोगतीन सांगत असते. तेव्हा मात्र आजी म्हणते म्हणजे?
कसं आहे माहिती आहे का, या बोटावरचं त्या बोटावर करण्याची बऱ्याच लोकांना सवय असते, तसंच काहीसं घडलेलं आहे. सगळं इसकटून मी नाही सांगू शकत, जे घडलं आहे ते तुम्हाला शोधावं लागणार आहे, असं इकडे सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र इकडे आजीला धक्का बसतो. म्हणजे काय, याचा अर्थ काय? अर्णवसुद्धा तोच विचार करू लागतो. अर्णवने तर आजीला सांगितलेलं असतं की मला काय ते पत्रिका वगैरे या सगळ्यांशी काही देणं घेणं नाही आहे आणि मला काही फरक नाही पडत आहे, असं त्याने सांगितलं होतं. पण आता जोगतीन वल्लरीकडे जाते आणि वल्लरीला म्हणते, वल्लरीकडे पाहून म्हणू लागते की कसं आहे माहिती आहे का, या घराला आग लावून लुबाडणारी माणसं, लालची माणसं आहेत या घरात. बाहेरचा शत्रू शोधण्यापेक्षा घरातच काही शत्रू असतात ते शोधणं गरजेचं आहे आणि घरातली घाण बाहेर काढण्यासाठीच ही लक्ष्मी या घरात आलेली आहे. तेव्हा मात्र वल्लरीच्या पायाखालची जमीन सरकते. म्हणजे ईश्वरी आणि अर्णवचा जोडा लाखात एक आहे आणि त्याचबरोबर घरातली घाण म्हणजे वल्लरीची हकालपट्टी करण्यासाठीच देवयाईने ईश्वरीला इथे पाठवलेलं आहे. हे ऐकल्यानंतर आजीच्या पायाखालची जमीन सरकते आणि इकडे वल्लरीला सुद्धा धक्का बसलेला असतो आणि आजीला सांगितलेलं असतं की त्या नातसुनेचा स्वीकार कर, घरा मनात कुठलीही कुशंका ठेवू नको, कुठलाही गैरसमज करून घेऊ नको, तिचा स्वीकार कर, ती या घरची लक्ष्मी आहे आणि बघ तुझ्या घराची भरभराटच होणार आहे. आजी पाहतच राहते आणि ईश्वरीच्या जवळ येते, ईश्वरीची माफी मागू लागते, मला माफ कर, आणि ईश्वरीला जवळ घेते. तेव्हा अर्णवला सुद्धा खूप बरं वाटलेलं आहे. वल्लरीची भांडाफोड तर झालेली आहे. ईश्वरी वल्लरीची कशी वाट लावणार ते आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.